बातमी सरपंचांसाठी महत्वाची आहे. सरपंचांनो, घोटाळा केला तर तुमच्या मालमत्तेवर आता जप्ती येऊ शकते. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील खडकी ग्रामपंचायतीनं तत्कालीन 2 सरपंचांच्या मालमत्तेवर टाच आणली आहे. यासोबतच ग्रामसेवकाच्या वेतनातून अपहाराची रक्कम वसूल करायला सुरुवात झाली आहे. गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायतीला 80 लाख रुपयांचा निधी मिळाला होता. ही रक्कम परस्पर वर्ग करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. निधी खर्चाची योग्य कागदपत्र न मिळाल्यानं तत्कालीन ग्रामसेवक सुनील खैरनार यांच्या मासिक वेतनातून अपहाराची रक्कम वसूल करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तत्कालीन सरपंच अर्चना देवरे आणि प्रतिभा सूर्यवंशी यांच्या मालमत्तेवर 39 लाख रुपयांचा बोजा चढवण्यात आलाय. माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांच्या पाठपुराव्याला त्यामुळेच यश आलंय.
मालेगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांनी एक असा ऐतिहासिक निकाल दिला. त्या निकालात सरपंचांच्या डायरेक्ट प्रॉपर्टीवर, मालमत्तेवर बोजा चढवला आणि ग्रामसेवकाच्या मासिक वेतनातून पैसे वर्ग करण्यात येते असं मला पत्र भेटलं.